मनसे नेते दिलीप धोत्रे मारणार मंगळवेढाचे मैदान, तर पंढरपूर शहरातील नागरिकांना मागील त्याला रस्ते, ड्रेनेज, पाण्याचे आश्वासन. पंढरपूर प्रतिनिधी. विधानसभा निवडणुकीमध्ये मनसेकडून उमेदवारी जाहीर होताच विकास कामाच्या मुद्द्यावरून मनसे नेते दिलीप बापू धोत्रे यांनी पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात गावभेट दौरे करत मोर्चे बांधणी सुरू केली आहे. काल मंगळवेढा शहरामध्ये त्यांनी अनेक नव्या जुन्या सहकाऱ्यांना भेटीगाठी देत ज्येष्ठ वस्ताद आणि पैलवानांना भेटी दिल्या. तर एवढंच नव्हे तर मंगळवेढ्यात लवकरच कुस्तीचे मैदान होणार असल्याची माहिती समजते. तर दिवसभर मंगळवेढा शहरात गाठीभेटी घेतल्यानंतर सायंकाळी सात वाजता पंढरपूर शहरातील गजबजलेली दाट वस्ती म्हणून ओळख असलेल्या संतपेठ भागात घरोघरी गाठीभेटी देत सर्वसामान्य नागरिकांच्या व्यथा जाणून घेतल्या. यामध्ये तेथील स्थानिक महिलांनी, ज्येष्ठ नागरिकांनी ड्रेनेज, रोड, पिण्याचे पाणी, रस्ता अशा विविध समस्यांचा डोंगर धोत्रे यांच्यापुढे मांडला. यावेळी स्वखर्चाने रस्ता, ड्रेनेज, मागेल त्याला पाणी देण्याचे मनसे नेते दिलीपबापू धोत्रे यांनी आश्वासन दिले. यावेळी मनसे नेते दिलीपबापू धोत्रे, गणेश पिंपळनेर, अवघडे याचबरोबर प्रभागातील अनेक मान्यवर उपस्थित होते.